नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग दोन यामधील प्रकरण आठवे पेशी विज्ञान व जैवतंत्रज्ञान याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण औषधी वनस्पती लागवड व फळ प्रक्रिया उद्योग यामध्ये जैवतंत्रज्ञानाचा कसा उपयोग होतो ते आता आपण बघणार आहोत. चला तर आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. औषधी वनस्पती लागवड ही सुद्धा एक प्रकारे आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी केलेला एक पर्याय आहे की ज्याच्यामध्ये जे आपल्याला आयुर्वेदामध्ये वनस्पती औषधासाठी लागतात त्यांची वाढ शेतीमध्ये करायची. आणि भारतामध्ये याचं काय झालेलं आहे की जीवविविधतेचं भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वरदान लाभलेलं आहे जैवविविधतेचं. आणि भारतीय माणसाला निसर्ग हा मनापासून आवडतो, झाडं झुडपं पशुपक्षी. तर नैसर्गिक साधनांचा वापर करून जर रोगमुक्ती शक्य करणारा जो आयुर्वेदाचा फार मोठा वारसा त्यामुळे आपल्याकडे आहे. आणि आयुर्वेदात सांगितलेल्या ज्या औषधी वनस्पती आहेत त्या पूर्वी काय व्हायच्या, जंगलातून गोळा केल्या जायच्या, पण आता आजकाल जंगलं राहिलेली नाही आहेत, कमी झालेली आहेत. त्याच्यामुळे या वनस्पतीसुद्धा काही प्रमाणात लोप पावलेले आहेत, कमी झालेले आहेत किंवा काही नष्ट पण झालेले आहेत. तर त्या दुर् दुर्मिळ होत चालल्या आहेत वनस्पती. म्हणून आता अशा प्रकारच्या वनस्पतींची लागवड ही शेतीमध्ये करून त्यापासून उत्पन्न मिळवल्या जातं. आणि फळ प्रक्रिया उद्योग, फळ प्रक्रिया उद्योग म्हणजे काय, फळांचे रस काढणे, ज्यूस तयार करणे, चॉकलेट, सरबते, जॅम अशा विविध स्वादिष्ट पदार्थांचा पदार्थ बनवून त्यांचा व्यापार केला जातो. त्यामुळे यांना मागणी पण भरपूर असते, त्याच्यातनं आर्थिक उत्पन्न पण चांगल्या प्रकारे मिळते. आता तुम्ही ह्यातली बरीचशी उत्पादनं वापरता, कायमच आपण सगळे वापरतो, जसं चॉकलेट, सरबत, जॅम, जेली वगैरे. पण सगळ्याच फळांवर प्रक्रिया शक्य होते. हे फळे नाशवंत शेतीमाल आहे, तो वर्षभर वापरता येऊ शकेल अशा प्रक्रियेची गरज असते. कारण फळांचा रस काढून तसाच ठेवला तर तो दुसऱ्या दिवशी खराब होतो. म्हणून ह्याला जर वर्षभर टिकवायचं असेल तर त्याच्यावरती त्याप्रमाणे प्रक्रिया करणंसुद्धा गरजेचं असतं. म्हणून कोल्ड स्टोरेजपासून वाळवणे, खारवणे, साखर घालणे, आंबटवणे, हवा बंद करणे अशा प्रकारची जी फळं टिकवण्याची प्रक्रिया आहे ती केली जाते. आणि अशी प्रकार अशा प्रकारचे जे पदार्थ आहेत ते उपलब्ध करून दिल्या जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या प्रकारे बघितलं की जैवतंत्रज्ञानाने कशा प्रकारे आपल्या जगण्यामध्ये किंवा आपल्याला ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्यांच्यामध्ये कशा प्रकारे त्याने त्याचं योगदान दिलेलं आहे. तर आता याबरोबरच आपला आजचा हा जो धडा आहे तो संपलेला आहे, त्याचा अभ्यास करून झालेला आहे. आता आपण आज इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.